नमस्कार. सायलीला घरातून बाहेर काढल्यामुळे अर्जुन आता सायलीचा विचार करत असतो. सायलीला घरात परत कशी आणायची असा अर्जुन विचार करत असतो आणि त्याला एक आयडिया सुचते. त्या आयडियानुसार अर्जुन सायलीला फोन करतो. सायलीला फोन करतो. इकडे सायली सोफ्यावर बसलेली असते. सायलीचा फोन वाजतो. सायली सोफ्यावरून साय फोनकडे जाते आणि फोन उचलते. तेवढ्यात मधुभाऊ तो फोन बघतात. मधुभाऊ धावतच सायलीजवळ येतात आणि तिच्या हातातील फोन हिसकावून घेतात आणि म्हणतात, कोणाचा फोन होता? त्यावर सायली म्हणते, त्यांचा होता. त्यावर मधुभाऊ चिडतात आणि बोलतात, त्यांचा? आता अर्जुनचा आणि तुझा काही संबंध नाही. तू आता अर्जुनशी परत कधीही बोलायचं नाही. त्याच्याशी तुझा कोणत्याही प्रकारचा संबंध जर राहिला तर एक लक्षात घे, तू माझं मेलेलं तोंड बघशील. मधुभाऊ असं बोलतात सायलीला मोठा धक्का बसतो. सायली मधुभाऊंकडे बघत असते. त्यांचं हे सगळं बोलणं अर्जुन फोनवरून ऐकत असतो. अर्जुनला सुद्धा आता मोठा धक्का बसलेला असतो की मधुभाऊ आमच्या दोघांच्या विरोधात आहेत. आता मधुभाऊंना मनवावं लागेल. त्याच वेळेला सायलीचं आणि माझं पुन्हा लग्न होईल. आता अर्जुन मधुभाऊंना कसं म्हणवेल ते पाहणं नक्कीच कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.